विटा पोलिसांनी आवळल्या दोन अट्टल मोटरसायकल चोरट्यांच्या मुसक्या. विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. सापळा लावून केलं चोरट्यांना गजाआड. सुमारे एक लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत. संकेत ढगे आणि अजित चन्ने अशी अटक केलेल्या अट्टल चोरट्यांची नावं. विट्यासह आष्टा आणि पलूसमधील चोरीच्या एकूण पाच मोटरसायकली जप्त. विटा खानापूर रस्त्यावर सापळा लावून पोलिसांनी दोन अट्टल मोटरसायकल चोरट्यांना गजाआड करत त्यांच्याकडून सुमारे एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या पाच मोटारसायकली जप्त केलेत. याबाबत विटा पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी. विटा खानापूर रस्त्यावर दोन तरुण चोरीतील मोटरसायकल घेऊन संशयास्पदरित्या फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी या चोरट्यांना पकडण्यासाठी सापळा लावला. काही वेळानंतर तिथं दोन तरुण एका मोटरसायकलवरून संशयास्पदरित्या फिरताना आढळले. पोलिसांनी तातडीनं त्यांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी आपलं नाव संकेत तानाजी ढगे, राहणार निंबोळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आणि अजित श्रीरंग चने, राहणार वलखड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली अशी असल्याचं सांगितलं. या संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे मोटरसायकलबाबत कसून चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र सखोल तपास केला असता त्यांनी विटा, आष्टा, पलूस शहरातील पाच मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. विटा पोलिसांनी या दोन्ही चोरट्यांकडून सुमारे एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली जप्त केलेत. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलिसांच्या पथकानं ही धडाकेबाज कारवाई केली आहे.